नमस्कार, मी सुशील अरुण कांबळे, राहणार आंबेडकर नगर जत, एक सामाजिक कार्यकर्ता. गेले जवळपास सात ते आठ वर्ष झाली मी समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करत आहे आणि एक पद्धतीने आमची जी चळवळ आहे ती जिवंत ठेवण्याचं आपले एक एम आहे ती करत आहे आपण. त्याच्यात आता आपण गेले दोन महिने झाले नगरपालिकेमध्ये काही गोष्टींसाठी आपण सीओकडे मागणी केली, विविध निवेदनसुद्धा दिलेलं आहे आपण सीओकडं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण जे काम सीओकडं नेलं होतं किंवा ज्या गोष्टीची मागणी केली होती ते म्हणजे आपल्या शहरामध्ये जे मोकाट कुत्रे आहेत फिरणारे, त्यांच्या बाबतीत त्या मो मोकाट कुत्र्यांमुळं का नाही आपल्या शहरामध्ये बऱ्यापैकी नुकसान व्हायला लागले लोकांचं. त्याच्यामध्ये ती कुत्र्यांचं असं झालं की कुत्रे लोकांच्या दारामध्ये असणाऱ्या शेळ्या, पाळीव प्राणी, पक्षी वेगवेगळ्या प्रकाराचे ते न्याय रात्री यायचा, अचानक त्यांच्यावरती हल्ला करायचा, त्यांना मारायचा, असं प्रकार घडायला लागलेत. त्याच्यानंतर ना बऱ्यापैकी लोकांना म्हणतो मी बऱ्यापैकी त्यांनी चावा घेणे किंवा प्राणघातक हल्ला करणे असा प्रकार व्हायला. आता कालच आपल्या संभाजी चौकामध्ये एका मुलाला बऱ्यापैकी त्याला म्हणजे जवळजवळ एक दोन एक ठिकाणी त्या कुत्र्यानं एका चावा घेतला. मग ह्याच्यावरती भानगड अशी की आपण काही ना काहीतरी मार्ग काढावा आणि त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेऊन कुत्री आपल्या शहरातनं सगळी जेवढी काय असतील तेवढी पकडून नेऊन लांब कुठंतरी सोडावा असा आपण सेवकडं दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी मागणी केली होती. त्याच्यात असं झालं की सीओकडनं मला सकारात्मक आणि नकारात्मक असं उत्तर आलं. सकारात्मक म्हणजे आपण काहीतरी करू आणि नकारात्मक म्हणजे असं झालं की त्यांनी टेंडर काढू शकत नाहीत. मग ह्याच्यामध्ये असा विषय आहे की जर करता ह्या गोष्टीचं आपल्या सीओने गांभीर्य नाही घेतलं तर शहरातल्या प्रत्येक म्हणजे माणसाला असेल, प्राणी, पक्षी, प्रत्येक जणाला ह्या गोष्टीचा त्रास होणार आहे. कारण गेल्या जवळजवळ सात ते आठ वर्षापाठीमागं असंच कुत्र्यांचा अतिउद्रेक झाला होता शहरामध्ये बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये एका मुलीला जीव गमवावा लागला होता तिचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कितीतरी ठिकाणी म्हणतो मी की अगदी प्राणघातक हल्ले झाले होते. स्वतः माझी एक आत्ते बहीण आहे, तिचा मुलगा तो साधारणतः असेल एक आठ नऊ वर्षाचा, त्यावेळेला त्याला कुत्रं चावलं होतं. आता सध्या त्याला गोळ्या चालू आहेत त्या गोष्टीमुळे. त्याची एक साईडची कवटीच कुत्र्याने फोडली होती. मग तसाच प्रकार आता सुद्धा घडायला लागलाय. ह्याच्यातनं एखाद्याचा जीव जावावा किंवा काहीतरी व्हावं त्याच्यात त्या त्याच्यानंतरनं शासनाला जाग येणार आहे का? ह्याच्यात जर करता शासनाने, नगरपालिकेने, सीओने जर करता काही दखल नाही घेतली आणि योग्य ते कारवाई नाही केली याच्यात, तर मला मग माझ्या पद्धतीनं मला आंदोलन करणे किंवा नगरपालिकेला कुलूप लावणे ही गोष्ट करावी लागेल. तसंच त्याच्यानंतर दुसरं आपण निवेदन केलं होतं नगरपालिकेलाच, त्याच्यामध्ये असं आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक जी ठिकाण आहेत त्या ठिकाणी जिथं जिथं सी सी टी व्ही कॅमेरे नाही तिथं सी सी टी व्हीची आपण मागणी केली होती. सी सी टी व्ही मागणी करण्याचं कारण हे आहे की बऱ्यापैकी ठिकाणी शहरातल्या खूप काही गोष्टी घडतात, म्हणजे मुलींची छेड असेल, महिलांची छेड असेल, विनयभंग असेल, चोरी असेल, एखाद्याची बाबा लूटपाट असेल किंवा मारहाण असेल किंवा आणि काही असे गुन्हे घडतात, बऱ्यापैकी घडायला लागल्यात, आताही घडतात. त्याच्यात त्या गुन्हा उघडकीस येत नाही. त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की शहरामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी सी सी टी व्ही नाही, ज्या ठिकाणी सी सी टी व्ही आहेत ते माझ्या अंदाजे तरी पन्नास साठ टक्के तरी बंदच आहेत. त्याच्यामुळं का नाही नगरपालिकेनं ह्याच्यावरती सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावरती सुद्धा नगरपालिकेनं काम केलं पाहिजे, असं ही एक आपली मागणी होती. त्याच्यानंतर आपली दुसरी मागणी अशी आहे की शहरापासून कमीत कमी चार ते पाच किलोमीटरवरती नगरपालिकेचा कचरा डेपो आहे. त्या कचरा डेपोवरती अगदी उंदरापासून म्हणतो मी, उंदरापासून ते अगदी गाई म्हैसेपर्यंत जी जनावरं मरतात ती तिथं डंप केली जातात नेऊन कचरा डेपोवरती, ती अशीच उघड्यावरती पडतात. उघड्यावरती पडल्यामुळं त्याच्यामध्ये किडं आळ्या पडून त्याची दुर्गंधी होऊन त्याच्या आजूबाजूला जी लोकवस्ती आहे त्यांना त्रास होतोय आणि त्याच्यामुळं शहरामध्ये रोगराई येण्याचं प्रकार घडायला लागलेत. ह्याची ह्याची सुद्धा नगरपालिकेनं दखल घेतली पाहिजे आणि जे काही मेलेली जनावर आहेत त्यांना तिथं खड्डा काढून त्याच्यामध्ये पुरलं पाहिजे. त्याच्यानंतर ना दुसरी गोष्ट की तिथं नगरपालिकेनं एक बाबा निर्जंतुकीकरण केलं पाहिजे, एक दोन फवारण्या केल्या पाहिजेत महिन्यातून एकदा. आणि तसंच दुसरी गोष्ट, शहरामध्ये जिथं जिथं चिकन, मटन, मांस याची दुकान आहेत त्यांचं जे काय घाण आहे दिवसभरात गोळा होणारी ती कंपल्सरी कचरा आपलं घंटागाडी जी आहे त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. तसं न होता ही लोक काय करतात, चिकन असू दे, मटन असू दे किंवा मांसवाले, ह्यांनी वडापात्रात टाकायचं काम करतात. वडापात्रात टाकल्यामुळं ह्या म्हणजे त्याची दुर्गंधी होऊन त्या वडापात्राच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना का नाही त्याचं त्या दुर्गंधीचा आणि त्या त्या घाणीचा असेल किंवा त्याच्यापासून होणाऱ्या रोगराईचा असेल सामना करावा लागा लागला आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेला यांना नोटीस काढायला सुद्धा आपण सांगितलेले आहे, ह्याला नगरपालिकेनं नोटीस काढली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे शहरामध्ये मेडिकल्स असतील किंवा हॉस्पिटल्स असतील, मी काय कुणाला असं एकाच कोणाचं एकाच नाव घ्यायला लागलो नाही किंवा कोणाला टार्गेट करायला लागलो नाही, कोणीही असतील त्यांनी नगरपालिकेच्या घंटागाडीमध्ये त्यांचा कचरा टाकणं म्हणजे त्यांना त्यांनी नगरपालिकेच्या गाडीमध्ये त्यांचा कचरा टाकू शकत नाही, ती बंधनकारक आहे त्यांच्यासाठी. त्यांचा कचरा हा त्यांची काय सांगलीवाला कोणतरी टेंडरवाला आहे सांगलीचा, त्याच्या गाडीमध्ये टाकावेला टाकायचा नियम आहे, त्यांनी तीच केलं पाहिजे. मी कचरा डेपोवरती परवा ज्या वेळेला गेलो त्यावेळेला मला कचरा डेपोवरती बऱ्यापैकी ठिकाणी मेडिकल आणि हॉस्पिटलचं वेस्टेज तिथं दिसलं. ही दिसता कामा नये, हे जर दिसलं तर ह्याच्यावरती योग्य ती कारवाई नगरपालिकेनं करणं गरजेचं आहे आणि अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तसंच तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर जे मी तुम्हाला बोललो की चिकन आणि मटनवाले किंवा मांसवाले वेस्टेज जे वड्यामध्ये टाकतात वडापात्रामध्ये, त्याच्यामुळं सुद्धा कुत्र्यांना का नाही कुत्र्यांचं प्रमाण वाढायला लागलंय आणि त्याच्यामुळं कुत्री हिंसक व्हायला लागलेत. कारण कसं झालंय की जनावरांचं जे म्हणजे कोंबडे असू दे, मासा असू दे किंवा बोकडाचा असू दे, कशाचंही जी काही वेस्टेज टाकते त्याच्यामध्ये चिकन मटनवाले वडापात्रामध्ये, त्याचं रक्त त्या कुत्र्यांच्या तोंडाला लागून त्या कुत्र्यांना आता त्या रक्ताची सवय झालेली आहे. मग ते रक्त जनावराचा किंवा माणसाचा ही त्यांना गरजेचं नाही आहे, त्यांना फक्त मांस पाहिजे आहे, कुणाचं का असेना, असा प्रकार घडायला लागला. ह्याच्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा नगरपालिकेनं अत्यंत तातडीनं योग्य ते निर्णय घेऊन हा विषय संपवला पाहिजे. त्याच्यानंतर मी अजूनही निवेदन केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आपली जे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये आपल्याला जे शोभिवंत झाडे, लॉन वगैरे लावलेले आहेत त्यांना योग्य त्या वेळेत पाणी मिळत नाही. त्या पाण्यासाठी आपण उद्यानामध्ये बोर मारलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोटर सोडून पाहिजे आहे, त्याची आपण मागणी केलेली आहे. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे त्या उद्यानामध्ये बऱ्यापैकी शहरातले हर एक वयोगटाचे लोक म्हणजे पुरुष, महिला, मुलं, मुली सगळेजण येत असतात, त्यांच्यासाठी त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी एक सोय करा म्हणून सांगितलेलं आहे. आपण तिथे एक पाण्याच्या टाकीची मागणी केलेली आहे. तसेच एक कर्मचाऱ्याचीही आपण तिथं मागणी केलेली आहे, कारण उद्यानाच्या आतील आणि बाहेरील स्वच्छता व त्या उद्यानाची निगा राखणं गरजेचं आहे, कारण शहराच्या मध्यभागी आणि चांगल्या दिमागामध्ये आपण ते उद्यान उभा केलेलं आहे आणि त्याचं होता होईल तेवढं आपण शोभा वाढवायचं काम नगरपालिकेनं केलं पाहिजे आणि ही त्यांना ही आमच्याही गरजेचं आहे आणि त्यांच्याही गरजेचं आहे.
तसंच त्याच्यानंतर मी जे अजून निवेदन केलेलं आहे त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं निवेदन, सगळ्यात पहिलं माझं निवेदन जे होतं ते आपल्या आंबेडकर नगरमधील रस्त्यावरील गतिरोधक समाज मंदिर समोरील व जे आपले गटर आहेत त्याच्यावरती स्लॅब घालायचं. त्याच्यामध्ये असं आहे की आपल्या समाज आंबेडकर नगरमधील जे समाज मंदिर आहे, समाज मंदिरासमोरचा रस्ता अगदी चांगल्या क्वालिटीचा केल्यामुळं तिथं भरधाव वेगाने अगदी टू व्हीलरपासून एस टीपर्यंत भरधाव वेगाने गाड्या पळवत होते. त्याच्यामुळे आपल्याला तिथं गतिरोधक पाहिजे होते, ते नगरपालिकेनं आपल्याला गतिरोधक टाकून दिलेले आहेत. त्याच्यानंतर तसंच जे गटर झाकली पाहिजे होती जेणेकरून त्याच्यामध्ये कोणी पडू नये किंवा एखादा अपघात होऊ नये, त्याच्यावर स्लॅब टाकलं पाहिजे, ते सुद्धा नगरपालिकेनं आपल्याला शंभर टक्के ही आपलं जे निवेदन दिलं होतं आपण तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी ते क्लिअर करून दिलेलं आहे आपल्याला त्यांनी. तसंच आपण अजून एक निवेदन दिलं होतं जे दोन एक दोन हजार पंचवीसला, ते म्हणजे शहरातील सफाई कामगारांच्या समस्या ज्या आहेत त्या शहरातील सफाई कामगारांच्या समस्या म्हणजे जे गटार नाला साफ करणारे असतील किंवा जे घंटागाडीवर महिला पुरुष आहेत त्यांच्या समस्या, त्याच्यामध्ये त्यांच्या समस्या म्हणजे सर्वप्रथम त्यांचा पगार, दुसरी गोष्ट त्यांना जे सेफ्टी किट, आणि तिसरी गोष्ट त्यांचं जे जर दोन महिन्यातून आरोग्य तपासणी व्हायला पाहिजे, ही ही प्रामुख्यानं आपल्या तीन चार मागण्या होत्या. त्या आपल्या संबंधित जो टेंडर ज्यानं टेंडर घेतलेला आहे त्या टेंडरवाल्यालाच आपणच बोलून निवेदन तर आपण दिलं होतं, पण आपणच ह्या कचरा टेंडरवाल्याला बोलवून ह्या मागण्या सगळ्या आपल्या ज्या होत्या त्याच्याकडनं आपण वधवून घेतल्या, ते त्यानं मान्य केल्या आणि त्यानं टाइम टू टाइम आपल्या जे कर्मचारी आहेत, महिला असो वा पुरुष असो, गटार नाला साफ करणारे असो वा घंटा गाडीवाले असो, त्यांना टाइम टू टाइम पगार देतो, त्यांना सेफ्टी किट देतो, त्यांना वैद्यकीय टाइम टू टाइम तपासणी देतो, विथ महिन्याला त्यांना एक साबण, सॅनिटायझर आणि एक डेटॉलची बाटली ही आपण त्याच्याकडे मागणी केली होती. सेफ्टी किटमध्ये आपण त्याच्याकडे मागणी केली होती की त्यांच्या त्यांना घालायला ड्रेस, त्यांना घालायला पायामध्ये बूट, हँड ग्लोव्ज, त्याच्यानंतर मास्क, ह्या सुद्धा गोष्टी त्यांनी आपल्याला त्यांनी प्रोव्हाइड करतो म्हणले. कारण असं होतं त्याच्या पाठीमागं मागणी करण्याचं की ही लोक गावा जेवढी शहरातील घाण आहे ती घाण स्वतः त्यांनी भरून नेऊन टाकतात त्यांच्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, गटार नाला साफ करणारी जी आहे ती गटारीत उतरून गटार नाले गरज पडली की साफ करतात, त्यांची काळजी घेणं नगरपालिकेचं तसंच टेंडरवाल्याचं काम आहे. ह्याच्याबद्दल कुणीही बोललं नव्हतं, आपणच आहे की आपण ह्या लोकांच्या बाबतीत बोललो आणि त्या टेंडरवाल्याला असेल किंवा नगरपालिकावाल्यांना असेल आपण योग्य ती समज देऊन आपण स्वतःही काम पूर्ण करून घेतलं. ही काम तर नगरपालिकेचं होतं, सीओचं होतं, पण त्यांच्याकडनं नाही झालं, आपणच क्लिअर करून घेतलं. तसंच दुसरी गोष्ट, आपण जे सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला एक निवेदन दिलं होतं चार नंबर वार्डामध्ये का नाही शौचालयाबद्दलचं. चार नंबर वार्डामध्ये दोन ठिकाणी शौचालय आहेत. एक आहे आपल्या दगडी पुलावर आणि एक आहे आपल्या संभाजी चौकामध्ये. संभाजी चौकामधले शौचालय पूर्ण जीर्ण अवस्थेत गेलेलं आहे. तिथं कोणीही शौचालयाला जात नाहीत, तिथं उघड्यावरच लोक बसतात. त्याच्यामुळं का नाही तिथलं वातावरण दूषित व्हायला लागले. त्याच्यामुळं आपण तिथं नवीन शौचालय मागणी केली आहे संभाजी चौकामध्ये, ती पाडून नवीन बनवून द्यायचं. त्याचा प्रस्ताव नगरपालिकेनं पाठवला आहे असं सीओचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, दगडी पुलावरचं जे आहे त्याच्यामध्ये त्याची काही डागडूज जी आहे ती चालू आहे आता सध्याला. कारण असं आहे की ही शहराच्या मध्यभागील हे आहे शौचालय आहे वार्ड नंबर चार मधील दगडी पुलावरलं. ह्याच्यामध्ये वार्ड क्रमांक तीन, चार व पाच मधील महिला व पुरुषांचं आणि लहान मुला मुलींचं बऱ्यापैकी येणं जाणं आहे. तसेच शहराच्या मध्यभागी असल्यामुळं शहरात कुठंही शौचालयाची मध्यभागी व्यवस्था नसल्यामुळं बाजारात बाहेरगावून येणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, त्यांचंही येणं जाणं आहे. तिथं आपल्यात दगडी पुलावरती काही शौचालयांना दरवाजे नाहीत, काही शौचालयाची भांडी खराब झालेली आहेत, सेफ्टी टँक तिथला पूर्ण जीर्णावस्थेत गेलेला आहे. दुसरी गोष्ट, तिथं पाण्याच्या टाक्या त्या खराब झालेल्या आहेत. जी सेफ्टी भिंत होती महिला आणि पुरुषांच्या मध्ये ती पडलेली होती. ती सगळं काम आपण सीओ साहेबांना सांगून त्यांना तिथं नेऊन दाखवून त्याचं गांभीर्य दाखवून सांगून आपण ती काम करायचं सध्याला चालू आहे. सेफ्टी भिंत म्हणून त्यांनी मध्ये सेफ्टी भिंत न बांधता मध्ये पत्रा मारलेला आहे आणि त्याचं सुद्धा त्यांनी काहीतरी हे करून इन्स्ट्रुमेंट काढून वर पाठवलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. बऱ्यापैकी ही पण काम म्हणजे आता जे ह्याचं शौचालयाचं आहे ती प्रगतीपथावरती आहे. आता ही जेवढी निवेदनं आहेत हे आपण बऱ्यापैकी शहरातलीच प्रश्न आहेत ना की माझे आहेत, बऱ्यापैकी आपण दिलेले आहेत आणि ह्याच्यावरती आपण ह्याचा पाठपुरावा करून ह्या निवेदनांचा बऱ्यापैकी आपण ही कामं पण पूर्ण करायला लागलो. ह्याच्यामध्ये आपण दिलेत नऊ निवेदनं. एक निवेदन जे आहे ते आपलं याचं कराचं कराचं तर निवेदन क्लिअरच झालेलं आहे, कर जो आहे तो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जो चार नंबर वार्डामधील गतिरोधक असतील किंवा स्लॅब टाकायचा असेल गटरीवरचं ती पण पूर्ण झाल्यासारखं आहे. त्याच्यानंतर गटार नाले साफ करणारे आणि घंटागाडीवरचे कर्मचारी त्यांची समस्या व त्यांच्या अडचणी ते पण आपलं बऱ्यापैकी क्लिअर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये राहिलेले विषय जे आहेत हे मोकाट कुत्र्यांचं एक, त्याच्यानंतर सी सी टी व्हीचा दोन, त्याच्यानंतर कचरा डेपोवरचं जे काही हे आहे म्हणजे निर्जंतुकीकरण आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो, चिकन मटनवाल्यांचा कचरा जो वेस्टेज आहे तो घंटागाडीत टाकावा आणि हॉस्पिटलचा आणि मेडिकलचा जो वेस्टेज आणि कचरा आहे तो घंटामध्ये न टाकता, घंटागाडीत न टाकता त्यांचं ज्यांच्यासोबत टेंडर झालेलं आहे त्यांच्याकडे टाकावा. ह्याच्यासाठी नोटिसा काढणे. तसेच आमच्या इथं उद्यानातलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानातलं जी काही एक कर्मचारी देणे आणि दुसरी गोष्ट तिथले शोभ सुशोभीकरण करणे, हे ही जे प्रामुख्यानं राहिलेली निवेदनं आहेत ह्यांचं उद्याच्याला जाऊन मी पाठपुरावा करणार आहे आणि सीओ साहेबांना सांगणार आहे की काही जरी झालं तर मला लवकरात लवकर ही कामं राहिलेली क्लिअर करून पाहिजे आहेत, अन्यथा मला ह्या गोष्टीचं ह्या गोष्टीवरती मला एकतरी आंदोलन तरी करावं लागेल, नसेल तर नगरपालिकेला टाळा ठोकावा लागेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.